नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना या दोन्ही योजनेअंतर्गत जे लाभार्थी लाभ घेत आहेत तर त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, शासनामार्फत काल एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ज्या आधारे आपल्याला जे अनुदान मिळतं म्हणजे श्रावणबाळ योजना आणि निराधार योजना अशा दोन्ही योजनेअंतर्गत जे आपल्याला शासनामार्फत आर्थिक मदत दिली जाते तर या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट शासनामार्फत देण्यात आलेली आहे. तर ती कोणती अपडेट असणार आहे, आपल्याला कशा संदर्भात त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेल्या आहेत, तर सविस्तर माहिती आपण जी आरच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही घर बसल्या मोबाईलवरती पाहू शकताल. तर मित्रांनो, या ठिकाणी जी आर जो आहे तो तुम्हाला स्क्रीनशॉट स्वरूपात देतो मी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक पाहायला मिळेल किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती W W dot Maharashtra dot G O V dot in ही आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला हा जी आर पाहायला मिळेल. जी आर पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत हा जी आर प्रसिद्ध आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, म्हणजेच हा कालचा जी आर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये विषय जर पाहिला तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारे करण्याबाबत या ठिकाणी विषय असणार आहे. म्हणजेच आता जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना जे अनुदान मिळतं तर हे अनुदान शासनामार्फत डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पाठवलं जाणार आहे. हे डीबीटी म्हणजे काय मित्रांनो, भरपूर लाभार्थी आपल्याला याबद्दल प्रश्न विचारतील. तर मित्रांनो, डीबीटी म्हणजे सरळ आणि साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे आपलं आधार कार्ड आपल्या बँक खात्याला लिंक असणं, याला डीबीटी म्हणतात. मित्रांनो, आपल्या ज्या बँक खात्याला आपलं आधार कार्ड लिंक असेल तर अशा बँक खात्यामध्ये शासनामार्फत ही अनुदानाची रक्कम पाठवली जाणार आहे. मित्रांनो, या अनुदानामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी म्हणजेच जे अनुदान निराधार योजनेचं असो किंवा श्रावणबाळचं असो, हे अनुदान मित्रांनो ज्यावेळेस शासनाकडून मंजूर केलं जात होतं त्याच्यानंतर ते झेडपीला येत होतं, म्हणजे जिल्हा परिषदेला येत होतं. त्या ठिकाणाहून परत पुन्हा एकदा तालुका स्तरावरती त्या ठिकाणाहून आपल्या जे लाभार्थी असतील या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदान पाठवलं जात होतं. अक्षरशः मोठी प्रोसेस होती. या डीबीटीमुळे ही प्रोसेस अगदी आणि साध्या आणि सोप्या पद्धतीत होणार आहे. म्हणजे शासनाकडून डायरेक्ट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान आता शासनाकडून वितरित केलं जाणार आहे. पूर्वीची जी साखळी पद्धत होती आता मोडली जाणार आहे आणि या डीबीटी प्रणालीमुळे मित्रांनो पारदर्शकता सुद्धा येणार आहे. म्हणजेच जे लाभार्थी या योजनेअंतर्गत पात्र आहेत आणि ते हयातीत आहेत तर याबद्दल सुद्धा भरपूर त्या ठिकाणी माहिती घेतली जाणार आहे, चौकशी केली जाणार आहे आणि पडताळणी सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे जे लाभार्थी खरंच याच्या योजनेअंतर्गत पात्र आहेत तर अशाच लाभार्थ्यांना या अनुदानाचं वितरण शासनामार्फत केलं जाणार आहे. आता मित्रांनो, चालू घडीला जे जे लाभार्थी या डीबीटी अंतर्गत लाभ घेत आहेत तर त्याचा आकडा कोणता असणार आहे तर त्याबद्दल सुद्धा माहिती खाली शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे.
तर शासन निर्णयामध्ये पाहू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, डिसेंबर महिन्यापासूनच या पोर्टलला सुरुवात झालेली आहे. डिसेंबर महिन्याचं अनुदान लाभार्थ्याच्या खात्यावरती डीबीटी मार्फत करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, ही सक्ती जी आहे मित्रांनो जानेवारी एकतीस पर्यंत होती. म्हणजेच जे लाभार्थी जानेवारी एकतीस पर्यंत आपले आधार कार्ड डीबीटीला लिंक करतील तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे अनुदानाची रक्कम पाठवली जाणारच होती. त्याचबरोबर जे डीबीटीला लिंक करण्यात आलेले नव्हते तर अशाही लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम पाठवण्यात आलेली होती. कोणती? डिसेंबर महिन्याची. परंतु जानेवारी महिन्यापासून सक्त असे नियम या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. म्हणजेच आता इथून पुढे आपल्या जर बँक खात्याला आपल्या आधार कार्ड लिंक नसेल, आपली डीबीटी जर कंप्लीट नसेल तर शासनामार्फत जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन्ही महिन्याचे अनुदान आपल्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार नाहीत. तर याबद्दल सुद्धा सूचना पुढे आपल्याला जी आर मध्ये पाहिजे आहे, त्याबद्दल माहिती पुढे दिलेली आहे. खाली पहा, क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डीबीटी पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. त्याच्यापैकी आतापर्यंत जवळजवळ मित्रांनो एकोणीस लाख चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी इतके लाभार्थी ऑनबोर्ड आधार कार्ड लिंक झालेले आहेत. म्हणजेच सत्तावीस लाखातून एकोणीस लाख लाभार्थी या ऑनबोर्डद्वारे रजिस्टर झालेले आहेत. आता मित्रांनो या ठिकाणी आकडा पाहू शकता, अतिशय मोठा आकडा आहे. दहा लाख लाभार्थी सध्या जेमतेम दहा लाख लाभार्थी अजूनही या पोर्टलवरती ऑनलाईन झालेले नाहीयेत, म्हणजे त्या लाभार्थ्यांची डीबीटी लिंक झालेली नाहीये. तर त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. जर आपण डीबीटी लिंक केली नसेल तर आपली लवकरात लवकर डीबीटी लिंक करून घ्यायची आहे. जर डीबीटी लिंक केली नाही तर जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन्ही महिन्याचं अनुदान, दोन्ही महिन्याचा पगार तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीये. तर त्याची माहिती खाली आपल्याला देण्यात आलेली आहे. तर या जी आर मध्ये माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे केवळ डीबीटी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. पाहू शकता, जानेवारी आणि फेब्रुवारी अशा दोन्ही महिन्याचं अनुदान जर आपण आधार जर आपण डीबीटीला लिंक असू तरच आपल्या बँक खात्यामध्ये दिलं जाणार आहे, शासनामार्फत पाठवलं जाणार आहे. जर आपला आधार लिंक नसेल तर आपल्या खात्यामध्ये हे अनुदान शासनामार्फत पाठवलं जाणार नाही. तर ही मित्रांनो चालू घडलेली एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. इतर सुद्धा गोष्टी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. कोणत्या विभागातून किती रक्कम तरतूद केलेली आहे त्या संदर्भात जी आर मध्ये खाली सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर याबद्दल आणखी माहिती पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी आर डाउनलोड करा किंवा आपल्या वेबसाईटवरती म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती जाऊन हा आपला जी आर डाउनलोड करा आणि सविस्तर तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला याबद्दल आणखी सविस्तर चालू व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शॉर्टकट पद्धतीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे की जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर आपले डीबीटी लिंक करून घ्यायची आहे. आणि त्या संदर्भात अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना करण्यात आली आहेत की आपापल्या विभागाअंतर्गत जे काही लाभार्थी अजूनही ऑनबोर्ड करायचे राहिले असतील म्हणजेच ऑन म्हणजेच डीबीटी लिंक करायचे राहिले असतील तर अशाही लाभार्थ्यांची डीबीटी लवकरात लवकर विभागाअंतर्गत करून घ्यायची आहे. मित्रांनो, विभागाच्या भरोश्यावर न बसता, अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर न बसता तुम्ही स्वतः जागरूक होऊन आपल्या जवळच्या कोणत्याही बँक शाखेमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक आहे का ते चेक करायचं आहे. जर बँकेत जाऊन तुम्हाला समजत नसेल तर घर बसल्या सुद्धा तुम्ही एकदा साध्या सोप्या पद्धतीत स्वतःची डीबीटी कशा पद्धतीने चेक करायची हे माहिती करून घेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो आपण पाठीमागचे काही व्हिडिओ दिलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता किंवा पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला डीबीटी कशा पद्धतीने आपण लिंक करू शकतो किंवा आपण लिंक झालेली आहे की नाही कशी पाहिजे आहे तर याचे एक थोडक्यात व्हिडिओ पुढच्या भागामध्ये म्हणजे उद्याच्या भागामध्ये देत आहे. तो व्हिडिओ नक्की आवर्जून पहा, म्हणजे तुम्हाला डीबीटी संदर्भात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाहीये. तर मित्रांनो आजच्यासाठी येथेच थांबतो. अतिशय महत्त्वाची अपडेट होती, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. शासनामार्फत जे वेगवेगळे जी आर प्रसिद्ध होत असतात, वेगवेगळ्या योजना येत असतात, याबद्दलची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. भरपूर लाभार्थ्यांना याचा फायदा होतो, आपल्याला सुद्धा नक्कीच या माहितीचा फायदा होईल. आपल्याला फायदा झाला, आपल्या आपला व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आपल्या मित्रांना सुद्धा नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना सुद्धा याबद्दलच्या सविस्तर डिटेल घर बसल्या मोबाईलवरती सुद्धा पाहायला येतील. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन योजनेसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.